नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चंपाषष्ठीची संपूर्ण माहिती तसेच खंडोबारायांना नैवेद्य कोणता दाखवायचा, चंपाषष्ठीचे महत्त्व आणि पौराणिक कथा जाणून घेणार आहोत. उद्या चंपाषष्ठी आहे. जाणून घ्या शंकराचा अवतार, खंडोबाची पूजा आणि कथा. श्री खंडोबा हा शंकराचा अवतार आहे. खंडोबा नवरात्राचा उद्या शेवटचा दिवस आहे. मार्गशीर्ष षष्ठी म्हणजे चंपाषष्ठी होय. मल्हारी, मार्तंड भैरव, खंडोबा, म्हाळसाकांत अशा विविध नावाने ओळखले जातात. खंडेरायाच्या नवरात्राच्या या 5 दिवसात उपवास करून तो चंपाषष्ठीला सोडतात. या 6ही दिवशी देवासमोर आपण देवीच्या नवरात्रात जसा अखंड दिवा तेवत ठेवतो तसाच तेला तुपाचा नंदादीप तेवत ठेवला जातो. चातुर्मासाचे 4 महिने वांगी खाणे सोडलेले असते ते लोक चंपाषष्ठीला नैवेद्य दाखवून पुन्हा वांगी खायला सुरुवात करतात. राक्षसाचा संहार करण्यासाठी शंकरदेवाने खंडोबाचा अवतार घेतल्याची पौराणिक कथा आणि मान्यता आहे. चंपाषष्ठीची कथा आता आपण थोडक्यामध्ये जाणून घेऊया. मणी आणि मल्ल नावाच्या राक्षसांचा संहार करण्यासाठी शंकरांनी मल्हारी हा अवतार धारण केला. सह्याद्री पर्वताच्या रांगेतील जयाद्री नावाच्या डोंगरावर हा अवतार घेतला गेला. तोच पुढे जेजुरी गड या नावाने प्रचलित झाला. मणी आणि मल्ल या राक्षसांबरोबर मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या दिवसापासूनच सलग 6 दिवस युद्ध चालले आणि षष्टीला राक्षसांचा नायनाट करून विजय संपादन केला खंडेरायांनी. तो दिवस म्हणजे चंपाषष्ठी होय. विजय झाल्यावर देवांवर चाफ्याच्या फुलाचा वर्षाव झाला, म्हणजे चाफवृष्टी झाली. त्यामुळे या दिवसाला चंपाषष्ठी असे नाव दिले गेले. युद्ध करताना जे आयुध वापरलं ते म्हणजे खडग, त्याला खंडा असे म्हणतात. म्हणून ते धारण करणारा म्हणून खंडोबा हे नाव पडले. काही ठिकाणी असंही सांगितले जाते की खंडोबा नावाचे ऋषी होते, त्यांनी देवाला मणिमल्लांचा बंदोबस्त करायला सांगितला म्हणून खंडोबा हे नाव पडले. चंपाषष्ठीचा नैवेद्य काय आहे तसेच चंपाषष्ठीला काय नैवेद्य दाखवला जातो हे आता आपण जाणून घेऊया. चंपाषष्ठीला नैवेद्य म्हणून वांग्याचे भरीत, कांद्याची पात, बाजरीची भाकरी असा नैवेद्य करतात. विदर्भ भागात भरीत आणि कणिक रोडगे याचा नैवेद्य असतो. नैवेद्यात कांदा फक्त चंपाषष्ठीच्या दिवशीच चालतो. महाराष्ट्रात काही भागात पुरणपोळीचाही नैवेद्य दाखवला जातो. देवाला नैवेद्य अर्पण करण्यापूर्वी तळी भरली जाते. देवाला मिळालेल्या विजयाच्या आनंदाचे हे एक प्रतीक मानले जाते. एका ताम्हणात विड्याचे पान, सुपारी, पैसा, भंडारा आणि खोबरे ठेवून ते ताम्हण 3 वेळा वर डोक्यापर्यंत उचलून खाली ठेवतात आणि ते करताना सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार असे मोठ्या आवाजाने घोषणा दिली जाते.
अशा प्रकारे या चंपाषष्ठीला तुम्ही असा नैवेद्य करून देवाची तळी नक्की भरा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे देखील मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.